ब्लॉगर आहे आपण, सगळं दाखवायला पाहिजे. अहो, पैसे नका वाढू. हे हे कोणती गाडी आहे? रेल्वे नाही ना हे, काहीतरी म्हणतात ना. हा तेच ऑइलच डब्बा गाडी नाही आहे. बघा रेल्वे चाललेली आहे, कसली फास्ट चालली बघा ना, मस्त आहे ना. या तिथं गाणं लागलेलं आहे, डान्स चाललेलं आहे आमचं थोडस. सर पण थोडं थोडं नाचायला लागले. ताली वाजव रे. हो द्या सर, जरा नाचा की.
मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय, कैसा सीधा साधा मैं, कैसा भोला भाला, हाँ। अरे कैसा सीधा साधा मैं, कैसा भोला भाला, जाने कौन घड़ी में पड़ गया पढ़े लिखों से पाला. मीठी छुरी से, मीठी छुरी से हुआ हला, छोरा गंगा किनारे वाला.
हे बघा
दौंडमध्ये ना खूप पूर आले.
म्हणजे जवळ जवळ आम्ही येतोय आता. सगळे म्हणजे यायला लागलो संस्थेतर्फे आणि सुरेंद्र पठारे तर्फे. तर पाहू शकता, मस्त आम्ही एन्जॉय करतोय. मम्मा पण नाचते. चालत्या बसमध्ये डान्स चालू आहे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा.
आणि मेन म्हणजे नाही का, आपण पण म्हणजे तुम्ही पण एकदा एन्जॉय करत जावा. घरातले काम तर बारा महिने पडलेलेच असतात. ते घरातल्या कामाचं विचारायचं काही नाही करायचं. आपलं खायचं मस्त, खायचं प्यायचं आणि एन्जॉय करायचं, आहे का नाही? चला चला चला, या लवकर, पटा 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 या लवकर. हा गाडी नंबर पण घेते.
चला चला, आणि गाडीचा नंबर
पंधरा अठ्ठ्याऐंशी बर काय, एम एच बारा
परत यातच यायचे.
आहे ना, घेते ना सगळ्यांना. तुम्ही पुढे पुढे थांबा की.
काढा.
ए चला संगीता मॅडम. बघा एवढा आम्ही ग्रुपचे आहेत, एकाच बस मध्ये आलेला आहे. ध्यानात ठेवा बरं का, आम्ही हरवलं तर तुम्ही सांगा. आणि प्रकाश सर पण. चला तर मग.
वाजता व्हॉलेंटियर येतील तुम्हाला कॉल करायला. हे व्हॉलेंटियर सर्वकडे फिरतील. व्हॉलेंटियरला उलट पालट बोलू नका, ते स्वतःहून व्हॉलेंटियर वर्क करतात. दीड प दीड वाजता तुम्ही सर्व लंचच्या इथे यायचं, जेवणाच्या इथं. सुनो सुरेखा,
दोन मिनिटं ऐका तरी.
जान लेंगे आपको, मेन स्टाफ है यार, क्या बात करते रहते पता नहीं. जब मैं बोल तर एन्जॉय करा, कुणाला इथं दुखवणार नाही, कोण रागवणार नाही, काय नाही. मिसमॅनेजमेंट थोडीशी पण झाली तर दहा जण तिथंच राहिले.
हरवाव नाही म्हणून लावायला लागल्यात. दीदीच्या पण हाताला लावल काका. दाखव का दीदी. आता मी माझ्याही हाताला लावते.
आ, दीड वाजता भेटतोय आपण.
चला. रेस्टॉरंट कसं आहे, मस्त आहे का नाही बघा, भारी आहे का नाही?
तिथं पाणी बघ.
कुठं का गुंडा? हा हा हा, हे बघा तिथं पाण्याचे फवारे,
म्हणलं उतरू दे खाली, दादा उगाच मला बघायच्या नादात ते होताल. काय म्हणताय, बरं आहे का? मी पण
मस्त वाटते. चला आता मला व्हिडिओ बनवायचे.
तुमच्या इथलं सांगितलंय हो, भांडताय लगेच बहिणीशी आमच्या. हा
नाही भांडणार हो, ते कशाला भांडतील?
भांडकुदळ नाही येत त्या.
हम्म, नाही आम्ही पण नाही हो.
नाही हो, मस्करी करते हा, का उगाच सिरियसली घेऊ नका.
हा चालतंय चालतंय, it's ओके. व्हिडिओ चालू आहे.
चला तर मित्रांनो, किती छान आहे इथं बघा. मी पण पहिल्यांदाच आले, पण लहान मुलांना घेऊन येऊ शकता तुम्ही इथं, छान आहे. आणि आपल्या पुण्यापासून काय लय लांब नाहीये, जवळच आहे. चला तुम्हाला ह्या साईडने दाखवते मी माझा चेहरा.
हो, तिथं हे मॅप दाखव तिकडचा.
थांब, हे बघा मॅप पण दाखवते तुम्हाला. बघितलं का? तिकडे दाखवलं ना मग मला माझा चेहराच दाखवता येत नाही, असं होतं. मग माझी इच्छा काय आहे, मी बाहेर आले ना तर तुम्ही बघा, मला काय रोजच बघताय.
सगळे आपलं सगळे पुढे गेले तर आपण.
आणि लय भारी आहे. चला तुम्हाला दाखवते मी. मस्त वाटतंय ना कारंजा काढते ग बा. ह्या साईडला पण आहे पाणीचा फवारा बघा, मस्त केलंय. अजून पुढे जायचं आपल्याला, अजून खूप फोटो खूप व्हिडिओ काढायचे, पाहू शकता तुम्ही.
दाखव, मी माझे व्हिडिओ बनवते.
बघा नाश्त्याला बघा काय आहे.
स्वागत मध्ये आपल्याला विनंती, आपण
सुरेंद्र पठारे तर्फे केलेलं आयोजन आहे. थांबा हो, मी घेते, थांबा जरा. ए दिदे चल की. बघा मिसळ, पोहे, शिरा आहे. व्यवस्था खूप छान केलेली आहे सुरेंद्र पठारे यांनी.
हा बाई, आम्हाला पण असंच पाठवायचं. पाठवा की.
तर या तुम्ही पण मित्रांनो नाश्ता करायला. एवढे गर्दीत पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढते बघा. नऊ लाईन लागलेली आहे माझ्या पाठीमागं. बघा नाश्ता मी थोडा शिरा, थोडा पोहे आणि तीन ब्रेड, थोडस लिंबू पण आणले. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर मध्ये बसून चाललेत असं. आता आम्ही चाललो बैलगाडीत बसायला, आम्हाला बैलगाडीत बसायचंय.